नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पोहरादेवीत अजून एका जागेला ऐतिहासिक महत्व. संत सेवालाल महाराजांनी मोराला अभय दिलेल्या ठिकाणी होणार भक्तिवेदांत मठ. बाराधाम निर्माता भगवंत सेवक किसनरावांनी केली स्थळाची पाहणी. तर शास्त्री महाराज आणि महंत जितेंद्र महाराजांनी सांगितले जागेचे महत्व. सविस्तर वृत्त. banjara समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी सेवालाल महाराजांनी ज्या ठिकाणी मोराला अभय दिले, जीवदान दिले, हे banjara इतिहासकार लिहितात व banjara भजनातून ऐकावयास मिळते. तर ह्या ठिकाणाला banjara समाजात अनन्यसाधारण महत्व आहे. या ठिकाणचे दुसरे महत्व म्हणजे पाण्याच्या तीव्र टंचाईत महाराजांनी आपल्या पायांनी उखरले त्या ठिकाणी अत्यंत दुष्काळात पाणी लागले आणि सर्वांच्या तृष्णेचा प्रश्न मिटला. या ठिकाणचे चरित्र ग्रंथात सांग्या विहिरा असा उल्लेख आढळतो. तोच विहिरा आता अमृतकुंड नावाने प्रसिद्धीस येईल असे भगवंत सेवक किसनराव राठोडांनी स्थळाची पाहणी करताना सांगितले. तर दानशूर बाबनलाल महाराजांनीही याच ठिकाणी लक्षचंडी यज्ञ लावून गोमाता प्रत्येक ब्राह्मणाला दान दिली होती. अशी ही ऐतिहासिक परंपरा असलेली कोट्यावधी किमतीची जागा रमेश भीमा जाधव, ईश्वर भीमा जाधव व किशोर भीमा जाधव या वाईगौळ येथील भावंडांनी ही जागा या ठिकाणी काहीतरी संस्थान उभे राहावे ह्या उदात्त हेतूने दानत वृत्तीने यामधील 2 एकर जागा भक्तिवेदांत मठाला निशुल्क दान देऊन मोठे परोपकार केले आहे. या भक्तिवेदांत मठाचे संस्थापक अध्यक्ष दर्शनार्थ पंडित साहेबराव महाराज शास्त्री हे आहेत. शास्त्री महाराज banjara समाजाचे असून काशी विश्वविद्यालयातून संस्कृत आणि 2 विषयात आचार्य पदवी मिळवलेले banjara समाजातील एकमेव व्यक्तिमत्व आहे.
काशी विद्यालयाचे आणि काशी विश्वविद्यालयानेच त्यांना शास्त्री ही उपाधी देऊन गौरवान्वित केले आहे. म्हणूनच साहेबराव महाराजांचा उल्लेख करताना शास्त्री महाराज म्हणून करतात. प्रसिद्ध उद्योगपती तथा बाराधाम निर्माता भगवंत सेवक किसनराव राठोडांनी या ऐतिहासिक स्थळाला भेट देऊन पाहणी केली व प्लॅन तयार करण्याचे सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत भक्तिधाम ट्रस्टचे महंत जितेंद्र महाराज, राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोड, राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख सुहास पवार गौलीकर, भाजपा कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट पंडित राठोड, RP Rathod, Madhukar Rathod, Jnanpith लोधिवलीचे महंत किसन महाराज, पुणे जिल्हाध्यक्ष रमेश नाना राठोड, वाईचे सरपंच उमेश राठोड, काशीनाथ महाराज आरंभी, वागीव राठोड, बंटी राठोड, विक्रांत पवारसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शास्त्री महाराज व महंत जितेंद्र महाराजांनी या ऐतिहासिक जागेसंबंधी सविस्तर माहिती दिली. तर आता संत शिरोमणी सेवालाल महाराजांनी मोराला अभय दिलेल्या या ऐतिहासिक ठिकाणी होणार भक्तिवेदांत मठ आणि या जागेचे होणार उद्धार.
जय सेवालाल. या ठिकाणी ही ऐतिहासिक जी poharadevi banjara समाजाची एकमेव काशी आहे, या ठिकाणी नगारा भवनाच्या पाठीमागे श्री रमेश जाधव यांच्याद्वारा हेलिपॅडच्या जवळ 2 एकर जागा एक प्राचीन परंपरा आणि गोर समाजाची एकमेव संस्कृती कार्य चालण्यासाठी या ठिकाणी या जागेला पाहणी करण्यासाठी समाजाचे समाजभूषण असणारे आमचे किसनभाऊ राठोड, त्याचबरोबर वाईगोळ ग्रामाचे सरपंच उमेशजी राठोड, त्याचप्रमाणे भक्तिधामचे महंत माननीय श्री जितेंद्रजी महाराज या ठिकाणी उपस्थित राहून या जागेची पाहणी केली. या जागेची विशेषता अशी आहे की या ठिकाणी श्री संत श्री sevalalmaharaj यांनी आपल्या वर्तमान काळामध्ये या ठिकाणी गोचारण केलं आणि आपल्या जीवनाच्या ज्या ऐतिहासिक घटना आहेत तर त्या या ठिकाणी त्यांनी अनुभवल्या, लीला केल्या. अशी जसं महाराजांच्या चरित्र ग्रंथामध्ये असं वर्णन आहे की मयूर उपाख्यान, ते मयूर उपाख्यान याच भूमीमध्ये घडलेलं आहे आणि महाराजांनी याच भूमीमध्ये आपल्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी आपल्या पायाने उखडलेली जी कुंड आहे त्या कुंडाचं सुद्धा स्थान याच ठिकाणी आहे. त्या कुंडाचं नाव आहे सांग्या वेहेरा म्हणजे महाराजांच्या चरणाचं अमृत असणारं चरणामृत आहे. तर या ठिकाणी अशी घटना घडलेली आहे. अशा ऐतिहासिक स्थानामध्ये या सर्वांच्या आमच्या गणमान्य उपस्थिताच्या साक्षीने या भूमीच्या या ठिकाणी पाहणी करण्यात आली आणि हेलिपॅडच्या अत्यंत नजदीक असल्या कारणाने याला अजून ऐतिहासिक असं एक झालर किंवा महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर त्या दृष्टीने जे भूमिदान दाते आहेत ते वाईगोळचे असून त्याच ग्रामस्थाचे या ठिकाणी सरपंच उपस्थित आहेत, अन्य सर्व गणमान्य उपस्थित आहेत आणि ह्या सर्वांच्या पंडित भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये किसन भाऊंनी या जागेची पाहणी केली आणि त्यांनी अत्यंत समाधान व्यक्त केले की ऐतिहासिक स्थान आहे आणि या ऐतिहासिक स्थानाचं अत्यंत महत्त्व आहे आणि याचं काहीतरी पुढे एक पोहरादेवीच्या इतिहासामध्ये अजून एक चांगल्या प्रकारे याचा विकास होईल, याची पुन्हा अजून याचे महत्त्व वाढेल, या दृष्टीने या ठिकाणी पाहणी करण्यात आली. जय सेवालाल.
जय सेवालाल, <clears throat> जय सेवालाल। आज आपण या वाईगौळ पोहरादेवी भूमीमध्ये आज या ज्या जागेवरती आपण आलो आहेत, ही जागा संत सेवालाल महाराज आणि बामनलाल महाराज यांच्या कार्याने पावन झालेली ही भूमी आहे। आणि नेमका याच भूमीमधले भूमिपुत्र आमच्या वाईगौळचे रमेश जाधव यांनी वैदिक परंपरा या पोहरादेवी भूमीमध्ये चालू असावीत म्हणून त्यांनी एक फार मोठा <clears throat> मन करून धर्मपीठाचे जे प्रवक्ते आहे आदरणीय शास्त्री महाराज यांना या ठिकाणी एक वैदिक मठ लावण्याकरिता 2 एकर जागा, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ही जागा दान दिलेली आहे। आणि नेमका आज रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी या जागेची पाहणी करता धर्मनेता आदरणीय भगवंत सेवक धर्मनेता किसनभाऊ राठोड आणि वाईगावचे सरपंच उमेशजी, आमचे आदरणीय पंडित राठोड, मधुकर महाराज यांच्या समक्ष आज आपण ही भूमी पाहण्याकरिता या ठिकाणी आलो आहेत। आता शास्त्री महाराज यांनी आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे, या जमिनीला फार मोठा ऐतिहासिक वारसा आहे, इतिहास आहे। संत sevalalmaharaj या भूमीमध्ये राहत होते। इथं तपोभूमी आहे सेवालाल महाराजांची। सेवालाल महाराजांनी मोराला या ठिकाणी अभयदान दिला होता। असे अनेकसे कार्य, संत बामनलाल महाराज इथं बाजूला जी गवळाभूमी आहे या ठिकाणी त्या काळामध्ये 101 ब्राह्मण लोकांना आणून फार मोठा लक्षचंडी यज्ञ केला होता आणि सगळ्यांना गायदान केली होती। अशी ही भूमी आहे। या भूमीमध्ये पुढच्या काळामध्ये या पोहरादेवीमध्ये एक वैदिक संस्था चालू असावी आणि शास्त्री महाराज यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी एक फार मोठा आश्रम उभं व्हावा, ही सर्वांची एक इच्छा आहे. याचकरता आज आदरणीय किसनभाऊ राठोड यांनी या जागेची पाहणी केली. भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे की आपल्या येणाऱ्या पिढीला वैदिक परंपरेची जोपासना व्हावी याकरता एक फार मोठी संस्था या ठिकाणी मठ शास्त्री महाराज यांच्या रूपामध्ये उभं होणार आहे आणि सर्वांना फार एक आपल्याला चांगलं आचरण या ठिकाणी प्राप्त होणार आहे. जय सेवालाल।